देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक शहरात रंगपंचमी साजरी केली जात असली तरी जिल्ह्याच्या काही ग्रामीण भागात मात्र धुळवड साजरी करण्याची परंपरा आहे. नाशिक रोड जवळील एकलहरे सिद्धार्थ नगर येथे सामाजिक कार्यात अग्रेसर गोविंदा फाउंडेशनच्या वतीनं धुळवड मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गोविंदा फाउंडेशनचे मार्गदर्शक सुखदेव अण्णा वारडे, एकलहरे गावचे भूमिपुत्र राजेश राजोळे, सामाजिक कार्यकर्ते शांताराम काका कापसे, रामा शिंदे, रमेश चव्हाण, गणेश शेठ बचाटे, रियाज सय्यद, प्रकाश सोनवणे, भीमचक्र मित्रमंडळाचे तेजस गायकवाड, रहीम जाफर शेख, संतोष महिरे, अनिल सपकाळ, मुकुंद गडवे, भिकन गडवे, सर्वज्ञ फाउंडेशनचे दीपक बोरसे, सचिन साळवे, चेतन भोले, नाना देशमुख, गोविंदा फाउंडेशनचे संस्थापक अभिषेक वारडे, निलेश पवार, रोशन माळी, शंकर शाली, गणेश माळी, गणेश चव्हाण, मयूर शेळके, मुकेश सपकाळ, आकाश धात्रक, राहुल कापसे, करण कापसे आदींसह ग्रामस्थांनी धुळवडीचा आनंद लुटला.
तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक.
आबाल वृद्धांसह महिला वर्गानेही रंगांची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्रतिभा जगताप, कल्पना पटाईत, उज्ज्वला वाघ, कांताबाई वारडे, संगीता माळी, सुमन रमेश चव्हाण आदींसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी ढोल ताशांच्या गजरात मनमुराद नृत्य करीत उपस्थितांनी रंगोत्सव साजरा केला.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.